नमस्कार मित्रांनो मित्रांनो bigg Boss मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये सहभागी झाल्यावर kokan Harted girl Ankita walawalkar महाराष्ट्राच्या घराघरात एक वेगळी ओळख मिळाली. तिचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. फेब्रुवारीला अं kokan Harted girl Ankita व kunal bhagt यांचा विवाह सोहळा कुडाळ येथील लक्ष्मीनारायण मंदिरात थाटामाटात पार पडला. या जोडप्याच्या लग्नाला कलाविश्वातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. थाटामाटात लग्न केल्यावर Ankita walawalkar आता कुणालच्या घरी म्हणजे सासरी पोचली आहे. कुणालच्या माणगावच्या घरी अंकिताचं जय्यत स्वागत करण्यात आलं. माणगावच्या घरी गृहप्रवेश असं कॅप्शन देत तिच्या गृहप्रवेशाचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे. लाल साडी, गळ्यात मंगळसूत्र, हातात हिरव्या बांगड्यांचा चुडा, कपाळावर मुंडावळ्या व लहानशी टिकली नव्या नवरीच्या रूपात अंकिता सुंदर दिसते. माप ओलांडून कुणालच्या घरी प्रवेश करण्याआधी अंकिताने सर्वात आधी उखाणा घेतला. या ठिकाणी तिच्यासाठी खास फुलांची सजावट करण्यात आली होती. अंकिता उखाणा घेत म्हणते, समुद्रकिनारी जुळल्या गाठी, कुणालचं नाव घेते साता जन्मासाठी. तर कुणालने सरीवर सरी पावसाच्या सरी, अंकिताच माझी कोकणपरी असा खास उखाणा आपल्या बायकोसाठी घेतला आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने कुणालने कोकणपरी हे गाणं खास अंकितासाठी लिहिलंय. सध्या संपूर्ण कलाविश्वात या जोडप्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. अंकिताने शेअर केलेल्या गृहप्रवेशाच्या व्हिडिओवर अभिनेत्री मेघा धाडे, गायिका सावनी रवींद्र यांच्यासह काही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सनी कमेंट्स करत कौतुकाचा वर्षाव केला आहे.